अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दहावी बारावी मुलांची एक्झाम आहे, पालक चिंतेमध्ये आहे, त्यांच्यासाठी कोणती सेवा करायची, पालकांनी कोणती करायची, मुलांसाठी का कोणती सेवा करायची याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. घरामध्ये आता वातावरण बदललेलं आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये दहावी, कोणी दहावीला असेल, कोणी बारावीला असेल, पण दहावी बारावीचे खूप मुलांचे मला मेसेज आले, कॉल आले, खूप जण मला प्रत्यक्ष भेटले, भेटायला पण आले होते की दादा आम्ही जेव्हा अभ्यास करायला बसतो पण अभ्यास करायला मन होत नाही. खूप जण 2 घंटे, 5 घंटे, 8 घंटे अभ्यास करतात, पण त्यांचं मन स्थिर राहत नाही. मग अभ्यास करताना आपलं मन स्थिर कसं राहायला पाहिजे? आणि खूप जणांना मी विचारतो, खूप जण मला घरी भेटायला येतात, पत्रिका मार्गदर्शन करायला येत असतात, दहावीचे मुलं असेल, बारावीचे मुलं मुली असेल, त्यांचा एकच कॉमन प्रश्न असतो की आम्ही अभ्यास पूर्ण केला तरी पण आमच्या मनात कॉन्फिडन्स नाहीये, त्यांना मनामध्ये भीती आहे, मनामध्ये भीती. जेव्हा ते एक्झामला रायटिंग करता, रायटिंगला खूप जणांना वेळ कमी पडतो, खूप जणांना सगळेजण करता पण वेळेवर त्यांना आठवत नाही, हाताला घाम येणं, मन घाबरणं, हे असे खूप जणांचे कॉमन प्रश्न आहे जे दहावी बारावीला एक्झाम देत आहे त्यांचे मुलांचे, मुलं मुली सगळे. खूप जणांच्या पत्रिका बघितला तर त्याच्यामध्ये एकच मला ह्या गोष्टी सेवा सगळ्यांना सांगायचा उद्देश हाच आहे व्हिडिओ मार्फत की मुलांनी, सगळ्या मुलांना एकच गोष्ट सांगतो, तुम्ही घाबरायचं नाही. तुम्ही जर घाबरलात तर तुम्ही पेपर लिहू शकणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही स्वतः घाबरला, आपल्या मनामध्ये भीती असते, ती भीती मनातली पहिले दूर करा. तुम्ही किती जरी अभ्यास केला, खूप जरी अभ्यास केला तरी पण काही ना काही गोष्टी राहत असतात. म्हणून एक्झामला जायच्या अगोदर किंवा आता पण अशी तयारी, मानसिकता आपली अशी तयार ठेवा, आपण जसं विचार करतो आपण तसं घडत असतो. मग सगळ्या मुलांनी काय करायचं, मनामधली पहिले भीती दूर करा. आपल्या मित्र मैत्रिणीला सांगणं बंद करा की तुझा किती अभ्यास झाला, माझा एवढा अभ्यास झाला. दुसऱ्याला शिकवणं बंद करा. जे दहावी बारावीला असेल त्यांनी दुसऱ्याला शिकवणं बंद करा. आपण विद्यार्थी आहोत, विद्यार्थीच राहायचं.
आपण दुसऱ्याला सांगायला जातो आणि आपणच आपला वेळ वाया घालतो, म्हणून तुम्ही वेळ वाया घालू नका. खूप मौल्यवान वेळ आहे तुम्हाला. खूप जणांना असं म्हणतात, दादा आम्हाला मोबाईल बघायचा असतो, मोबाईल टीव्ही हे सगळं बंद करा. तुमची दिनचर्या ही सकाळी तुम्ही 4 वाजता 5 वाजता उठले पाहिजे अभ्यास करायला. पहिले उठवायचे बघा, 5 वाजता उठवायचे, आजकाल कोणी उठत नाही, रात्रभर अभ्यास करता आणि सकाळी झोपून राहता. आणि जे 10वी 12वीला असेल तुमच्या आई वडिलांनी तुमच्या मागं लागायला गरज नाही पाहिजे की अभ्यास करा अभ्यास करा अभ्यास करा. आपले निर्णय आपण घेतले पाहिजे. पेपर तुम्हाला सोडवायचा आहे, पेपर सोडवायला कोणी येणार नाही. मनामधली पहिली भीती दूर करा आणि काही छोट्या सेवा आहे त्या सेवा आपण करायला पाहिजे. कारण की खूप मरगळ आली असती, अभ्यास अभ्यास करून सगळेजण बोर झालेले असतात, पण अभ्यास केल्याशिवाय गत्यंतर नाही. अभ्यास कष्ट केल्याशिवाय जसं पर्याय नाही तसं अभ्यास हा महत्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण महाराजांचा जप करायचा, 10 मिनिटं 15 मिनिटं महाराजांचा रोज जप करावा. रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. रामरक्षा स्तोत्रामध्ये खूप पॉवर आहे. खूप जणांना मनामध्ये भीती वाटत असेल, मनामध्ये टेन्शन येत असेल, ताण येत असेल, अतिविचार करत असेल, त्यांनी तर रोज रामरक्षा स्तोत्र वाचायचं. तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, कोणत्या पण तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावरती हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं किंवा ऐकायचं, ते पाणी प्यायचं, घरामध्ये शिंपडायचं. हे रोज करायचं सकाळ संध्याकाळ. मोरपीस असेल मोरपीस जास्त ठेवा आपल्या देवघराजवळ. गायत्री मंत्राचा जप करायचा. जे 10वी 12वीला असेल त्यांनी या काळामध्ये गायत्री मंत्राचा जप करावा, एक 5 मिनिटं तरी जप करायचा रोज. मनातली मर्ग दूर करायला पाहिजे. 5 मिनिटं जप करावा गायत्री मंत्र. नंतर औदुंबराला प्रदक्षिणा मारायची, 10 असेल 11 असेल प्रदक्षिणा औदुंबराला मारायची. आणि अभ्यास करताना कॉन्स्टंट एका ठिकाणी बसा, 1 घंटा बसले तुम्ही थोडं चाला, परत अभ्यासाला बसा. रायटिंगची स्पीड वाढवा. खूप जणांना लिहिता येत नाही, या कोरोनामुळे काय झालं, खूप जणांना सगळं ऑनलाईन झालं, म्हणून आपली रायटिंगची स्पीड वाढवा. मागचे पेपर असेल, 10वी असेल 12वीचे मागच्या इयरचे जे पेपर असेल ते सगळे पेपर एका जागी बसून सोडवायचा प्रयत्न करावा. एका जागी बसून सोडवा, 3 तासा वेळ घ्या, पेपर जास्तीत जास्त सोडवा. आणि विनाकारण बडबड करणं, विनाकारण ह्या याच्यामध्ये वेळ घालू नका. माझ्या स्पष्ट मत आहे, कुठेच वेळ घालू नका. रात्री जेवण करायचं, संध्याकाळी जेवण केलं की आपापल्या रूम मध्ये किंवा जिथं जागा भेटेल तिथं जाऊन आपण अभ्यास करायला पाहिजे. पूर्वीच्या काळी सेपरेट रूम पण नव्हत्या कोणाला, सगळेजण मिळून अभ्यास करायचे. आज सगळी फॅसिलिटी आहे, तरी मुलांना अभ्यास करायचं जीवार येतं, अभ्यास करायच वाटत नाही.
मग पालकांनी काय सेवा करावी? पालकांनी एकच लक्ष द्यायचं, जेव्हा आपला मुलगा किंवा आपली मुलगी जेव्हा अभ्यास करत असेल तिथं पालकांनी बसायला पाहिजे, हे माझं मत आहे. कारण की मुलगा अभ्यासाच्या नावाने काय करत असेल हे आपल्यालाच माहित नसतं, आपण आपल्या कामात असतो. काही वेळापुरतं तरी मुलांच्या समोर तरी थोड्या वेळ बसलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेस, दुपारच्या वेळेस, महिलांनी तरी दुपारच्या वेळेस मुलगी असेल मुलगा असेल त्याच्या जवळ बसून अभ्यास तसा घ्या. कारण की असा अभ्यास नाही करणार कोणी, जे इमानदार असेल ते अभ्यास करेल. नाहीतर खूप जण असं अभ्यासाच्या नावाखाली टाइमपास करतात, मोबाईल बघणं, हे करणं, मनात अतिविचार. म्हणून आपले जे मुलं असेल मुली असेल त्यांच्या जवळ जाऊन ज्यांना एक व्यक्ती ठीक आहे, त्यांना काही सगळे कामं झाले, आपल्या मुलांजवळ बसायचं नुसतं, काहीच नाही, त्यांना त्यांचा त्यांचा अभ्यास करू द्यायचा, आपण नुसतं बसायचं. तुम्ही जरी तुमच्या समोर जरी असाल ना, ते मन लावून अभ्यास करतील, फरक पडतो. मन लावून अभ्यास करते, एकट्याने अभ्यास करणं आणि सोबत अभ्यास करणं खूप फरक आहे. त्यांच्या जवळ बसा, त्यांना समजून घ्या, त्यांच्यावर जास्त प्रेशराईज करू नका. आणि मुलांनी आणि मुलींनी पण दोघांनी पण जास्त मनावर ताण घ्यायचा नाही. ही परीक्षा आहे, परीक्षा अजून तुम्हाला दहावी बारावी काहीच नाही, अजून खूप परीक्षा द्यायची आपल्याला, स्पर्धा परीक्षा याच्यापेक्षा खूप खूप परीक्षा द्यायच्या. म्हणून आयुष्यात कधीही परीक्षेला घाबरायचं नाही. मनापासून निश्चय करायचा, मन स्थिर ठेवायचं, मनापासून अभ्यास करायचा. आपल्याला आपल्या आई वडिलांचं नाव कमवायचं, लक्षात ठेवा. आपले आई वडील आपल्यासाठी एवढे पैसे खर्च करता, एवढे क्लासेस लावता, सगळं करताना आपण काय करतो, जे बाकी जे करत असेल ते सगळे काय करता, मोबाईल खेळता, याच्यात टाइमपास त्याच्यात टाइमपास. या गोष्टी बंद करा. आता तरी जागे व्हा. कमी दिवस राहिलेले, त्या कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त सेवा आपण करायला पाहिजे किंवा अभ्यास तरी जास्तीत जास्त करायला पाहिजे. मग पालकांनी काय सेवा करायची? ज्या माता भगिनी असेल त्यांनी दुर्गा सप्तशतीचे रोज 2-2 अध्याय वाचा, स्वामी चरित्रचं पारायण करावं, गुरुचरित्र पारायण करावं आणि मुलांकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा पण महाराजांचं नामस्मरण करायचं, रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आणि ते स्वयंपाक केलेलं जे आहे ते मुलांना द्यायचं. मुलांना जास्त करून प्रेशराईज करायचं नाही, पण त्यांच्या सोबत राहा. या काळामध्ये त्यांच्या सोबत राहणं खूप महत्वाचं आहे. त्यांना जे अभ्यास करत असेल अभ्यास करू द्यायचा, आपण फक्त सोबत राहायचं आणि जास्त ताण घ्यायचा नाही. परीक्षा ही आयुष्याची परीक्षा खूप वेगळी आहे आणि आपण जी परीक्षा देतो ही खूप वेगळी आहे. म्हणून तुम्हाला मनापासून वर्षभर केलेला जो अभ्यास आहे तो आपल्याला एका फॉर्मॅटमध्ये आपल्याला त्याप्रमाणे करायचा आहे. आणि कोणाचा कितीही अभ्यास झाला तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. जीव घेणी परीक्षा नाही करायची. आपलं मन प्रामाणिकपणे अभ्यास केला की प्रामाणिकपणे आपण उत्तर लिहू शकतो. म्हणून त्याचं प्रॅक्टिस, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायचं. मनामध्ये विचार, वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही.
कोणाबद्दल वाईट विचार आणायचे नाही, मन स्थिर ठेवायचं आणि मनापासून सेवा करायची, मनापासून अभ्यास करायचा. आणि थोडा वेळ जर वाटलं तर औदुंबर प्रदक्षिणा मारा. तुम्हाला जो दैवत तुम्हाला आवडतो, दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, मारुतीराया असेल, जे कोणी दैवत आवडतं त्यांची सेवा करायची, मनापासून सेवा करायची. मनातली भीती पहिले दूर करा. तुम्ही मनातली भीती दूर करून परीक्षा जर तुम्ही मनापासून केली किंवा अभ्यास मनापासून केला तर सगळ्यात तुम्हाला जो मार्क आहे किंवा जे पर्सेंटेज आहे ते तुम्हाला अवश्य भेटतील, अवश्य भेटतील. फक्त मन स्थिर करून अभ्यास एकाग्रचित्त व्हायला पाहिजे. तुमचं जर लक्ष स्थिर नसेल, तुम्ही एका ठिकाणी अभ्यास करायला बसले आणि तुमचं मन स्थिर नाहीये तर तुम्ही काहीच करू शकत नाही आयुष्यात. तुमचं पहिले मन स्थिर करा, रामरक्षा स्तोत्र वाचा, त्याचं पाणी प्या, मन स्थिर करून अभ्यास मनापासून करायचा. आपण आई वडिलांसाठी अभ्यास करतोय, आपल्यासाठी अभ्यास करतोय हे लक्षात ठेवा. एवढं सगळं आई वडील आपल्यासाठी देत असताना आपण काही अभ्यासच नाही केला, कमी मार्क पडले, कसं होणार आहे? म्हणून शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे लक्षात ठेवा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.